राज्याचे महसूल मंत्री Chandrakant Patil आणि Kolhapur चे राष्ट्रवादीचे खासदार धनंजय महाडिक यांची जवळीक सर्वांनाच माहिती आहे. मात्र युती धर्मानुसार सेनेच्या उमेदवाराचा प्रचार मी करणार अशी ग्वाही Chandrakant Patil दिली. पत्नी जर उभी राहिली तरी प्रचार युतीचाच करणार हे देखील सांगायला Chandrakant Patil विसरले नाहीत. खरं तर राष्ट्रवादीचे खासदार धनंजय महाडिक आणि Chandrakant Patil यांची जवळीक सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे Chandrakant Patil हे कोल्हा Kolhapur लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांचा मनापासून प्रचार करणार का याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाते. आणि या पार्श्वभूमीवरच Chandrakant Patil यांचं हे मोठं वक्तव्य आहे. माझ्या पत्नीनं उद्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली तरी युती धर्मानुसार आपण शिवसेनेच्याच उमेदवाराचा प्रचार करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. महाडिकांसोबतची मैत्री बाजूला ठेवू आणि शिवसेनेच्याच उमेदवाराला निवडून आणू असं वक्तव्य त्यांनी केलंय. Kolhapur जिल्ह्यातल्या मुरगुडमध्ये शिवसेनेचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारानिमित्त आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. Chandrakant Patil नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
करण्याची सवय. काँग्रेसच्या वतीने इच्छा व्यक्त करणार नाही, कारण तिचा तो स्वभाव नाही, परंतु समजा माझ्या बायकोने जर इच्छा व्यक्त केली आणि ती जर उमेदवार म्हणून उभी राहिली तर सकाळी चहा आम्ही एकत्र घेऊ नवरा बायको असल्यामुळे, पण तिच्या प्रचाराला मी जाणार नाही, मी माझ्या शिवसेनेच्या नेत्याच्या प्रचाराला. आणि त्यामुळे बायकोच्या प्रचाराला जर ती राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभी राहिली तर मी जाणार नाही, तर धनंजय महाडिकांच्या प्रचाराला मी जाण्याचा काही मुद्दाच नाही. दोस्ती असते ती एका स्टेजपर्यंत असते. दोस्ती खातर आम्ही हे म्हणत होतो की तुम्ही शिवसेनेतच या, आम्ही संजय दादांना समजवतो, भारतीय जनता पार्टी शिवसेनेकडे सरकार आहे, खूप गोष्टी अशा आहेत की ज्यात संजय दादांना आपल्याला तेवढं तोलामोलाचं काही देता येईल. तुम्ही शिवसेनेचे उमेदवार झाला असता तर आम्ही मित्र संजय दादांपेक्षा धनंजय महाडिक जास्त असल्यामुळे अधिक जोराने काम केलं असतं. पण आता उमेदवार शिवसेना बीजेपीचे आहे संजय दादा मंडलिक, आणि त्यामुळे मैत्री वगैरे बाजूला, युती धर्म महत्वाचा, आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी ताकदीने संजय दादांच्या मागे उभा राहणार आहे.
आणि याच बाबत आपण अधिक चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी Kolhapur चे प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्यासोबत आहेत. प्रताप, Chandrakant Patil यांनी अगदी निसंदिग्ध ग्वाही दिली की युती धर्म महत्वाचा, आम्ही युती धर्म पाळू, शिवसेनेच्या उमेदवाराचा प्रचार करू आणि त्यासाठी त्यांनी त्यांच्या, त्यांच्या पत्नीचं देखील उदाहरण दिलं. जरी पत्नी राष्ट्रवादीकडून उभी राहिली तरी मी मात्र युतीचाच प्रचार करणार. का या वक्तव्यानं दिलासा मिळेल का कार्यकर्त्यांना, कार्यकर्त्यांना पटेल का?
नक्कीच आपण पाहतो की जेव्हापासून Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ शिवसेनेच्या वाटेला जाणार अशा प्रकारची माहिती मिळाली तेव्हापासूनच कुठेतरी शिवसेनेचा उमेदवार असला तरी चंद्रकांतदादा पाटील हे प्रामाणिक काम करतील का, शिवसेनेच्या उमेदवाराचा प्रचार करतील का, याच्याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात होता. धनंजय महाडिक यांची अतिशय जवळीक त्यांची आहे, त्याच्यामुळेच कुठेतरी हा प्रश्न उपस्थित केला जातो. आणि शेवटी चंद्रकांतदादा पाटील यांना एका कार्यक्रमात सांगावं लागलं की जरी माझी पत्नी राष्ट्रवादीकडून उभी राहिली तरी देखील मला शिवसेनेच्याच उमेदवाराचा प्रचार मी करेन अशा प्रकारची ग्वाही दिलेली आहे. पण एकूणच ही जर स्पष्टीकरण दिलं असलं तरी दादा थेट जे धनंजय महाडिक खासदार आहेत किंवा राष्ट्रवादीचे लोक आहेत तर कशा प्रकारे भाष्य करतात याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. जर थेट राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या विरोधात चंद्रकांतदादा पाटील बोलत नसतील तर मग कशा प्रकारे एकूण युतीचा धर्म पाळणार हा देखील मुद्दा उपस्थित केला जाऊ लागलाय. एकूणच संशय संशयास्पदरित्या दादांच्या या सगळ्या गोष्टीकडे पाहिलं जातंय, कारण एकीकडे आपण पाहतोय की शिवसेनेची युती झालेली आहे, पण दुसरीकडे मात्र धनंजय महाडिक यांच्याशी खूप चांगले संबंध त्यांचे आहेत हे सगळा Kolhapur जिल्हा जाणतो.
प्रताप, युती धर्माला आपण जागू, युती धर्म महत्त्वाचा असं अशी ग्वाही चंद्रकांत पाटलांनी दिलेली आहे. आता प्रत्यक्षात काय होतंय ते बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही याबाबत बोललात, सविस्तर माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद.